नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवाजी क्षीरसागर, बार्शी. आजच्या पत्रकार परिषदेचा विषय हा राजकीय नसून एक सामाजिक आणि बार्शीतील सर्व जनतेच्या जिव्हाळ्याचा म्हणजेच पाणी पुरवठ्याचा प्रश्न आहे. हा प्रश्न सामान्य माणसापासून ते सर्वांच्याच साठी आहे. हा नगरपालिकेचा आहे, टॅक्स भरणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचा हा प्रश्न आहे. तर तुम्हाला सर्व पार्श्वभूमी चांगल्या पद्धतीने समजावी यासाठी मी तुम्हाला आजचा विषय समजण्यासाठी लिहून आणलेला आहे, तो तुम्हाला वाचून दाखवतो. हा महावितरण कंपनी जी आहे त्या महावितरण कंपनीला धडा शिकवण्यासाठी बार्शी नगरपालिकेने सोलापूर ग्राहक मंचामध्ये एक केस केली होती. बार्शी नगर परिषदेकडून 100% रक्कम भरून सुद्धा शहरातील जनतेची कामे वेळेवर महावितरणकडून केली जात नव्हती. नगर परिषद महावितरणचा मोठा ग्राहक असून सुद्धा शहरातील स्ट्रीट लाईन वेळेवर दुरुस्त केले जात नव्हते. पोल वाकले गंजले तरी ते उभा केले जात नव्हते. रस्त्याच्या मधले काढून टाका म्हणलं तर काढून टाकले जात नव्हते. अशा अनेक त्रुटी त्यांच्याकडून होत्या. त्याचबरोबर सगळ्यात महत्वाचा आणि जिव्हाळ्याचा प्रश्न हा होता, शहराला पाणी पुरवठा करणारी जी चांदणी जलशुद्धीकरण केंद्र येथे नगर परिषदेने एक्सप्रेस फीडरची मागणी करून सुद्धा नगर परिषदेला फसवून लिंक लाईन दिली होती व त्यामुळे वारंवार पाणी पुरवठ्यामध्ये व्यत्यय निर्माण होत होता. ही जी बाब आहे ती नगरपालिकेचे तत्कालीन विद्युत निरीक्षक अविनाश शिंदे, जे आता नगर अभियंता म्हणून कामाला आहेत साताऱ्याला, इथून बदली झालेली आहे, त्यांनी माननीय आमदार दिलीप साहेब सोपल यांच्या तसेच नगराध्यक्ष योगेश सोपल साहेब आणि त्यावेळी गटनेते नागेश अक्कलकोटे होते, त्यांच्या निदर्शनाला ही बाब आणली. त्यावर आमदार सोपल साहेबांनी एक भूमिका घेतली आणि ती महत्वाची होती. त्यांची भूमिका, बाबा ग्राहक न्यायालयामध्ये आपल्याला जाता येईल का, अशी त्यांनी विचारणा केली. त्यावर ठरलं की आपण इथे ग्राहक न्यायालयामध्ये दाद मागायची. त्याप्रमाणे मग त्यांनी आमदार साहेबांनी, सोपल साहेबांनी गटनेते अक्कलकोटे यांना असा एक ठराव नगरपालिकेमध्ये मांडा अशी सूचना केली, कारण त्यावेळी सत्ताधारी पक्ष आपलाच होता. त्यांनी ठराव घेण्याच्या सूचना केल्यानंतर 16/7/2009 तारीख महत्वाची आहे, पांडुरंग गोंदिल म्हणून एक मेंबर होते, त्यांनी सभागृहामध्ये सूचना मांडली आणि दत्तात्रय शिंदे मेंबरनी त्याला अनुमोदन दिलं. आणि त्यावेळी असं ठरलं, ठराव क्रमांक 75/2009 प्रमाणे ॲडव्होकेट शिवाजी क्षीरसागर म्हणजे मी स्वतः आणि माझे असिस्टंट UD Phartade madam यांनी नगर परिषदेच्या वतीने वीज वितरण कंपनी विरोधात कायदेशीर लढाई करावी. त्याप्रमाणे आम्ही ती केली आणि ती आम्ही जिंकली. तर ती लढाई काय होती, तर लिंक लाईन म्हणजे काय असतं? इंडस्ट्रीयल फीडरवर जुनी लाईन वापरून जोडून देण्यात आली आम्हाला. पैसे भरले होते एक्सप्रेस फीडरसाठी आणि त्यांनी काम काय केलं, एक जुनी लाईन वापरून फक्त आपल्याला कनेक्शन दिलं. आता त्यानं काय होत होतं, औद्योगिक वसाहत जी आहे त्यामधील प्रत्येक बुधवारी कामाकरता लाईन बंद केली जात होती. वास्तविक एक्सप्रेस फीडर हा सब स्टेशन पासून चांदणी जलशुद्धीकरण केंद्रापर्यंत येणे अपेक्षित होते. बार्शी येथील जनतेला भरपूर प्रेशरने पाणी पुरवठा होण्यासाठी एक्सप्रेस फीडर बसवायचा होता आणि त्याची आवश्यकता होती. चांदणी जलशुद्धीकरण केंद्रासाठी स्वतंत्र फीडर जोडण्याकरिता रक्कम पहा, 10/5/2007 रोजी नगर परिषदेने 8,63,300 रुपये महावितरण कंपनीकडे त्यांच्याच कोटेशन प्रमाणे भरलेले होते. मग कोटेशन मध्ये त्यांनी एक्सप्रेस फीडर शब्द वापरलेला असताना एक्सप्रेस फीडर न बसवता त्यांनी काय कशावर भागवलं, एक जुनी लाईन दिली आपल्याला फक्त. तर ही रक्कम काय झाली त्याच्याबद्दल आपल्याला काही सांगितलं नाही. 2009 पर्यंत एक्सप्रेस फीडर बसवण्यात आला नाही. मग त्यासाठी नगर परिषदेने ठराव सुद्धा केला होता. महावितरणच्या कोटेशननुसार रक्कम जमा करून सुद्धा हा एक्सप्रेस फीडर का नाही बसवला, म्हणून बार्शी नगर परिषदेने या वीज वितरण कंपनीच्या विरुद्ध सोलापूर येथील ग्राहक मंचामध्ये ग्राहक तक्रार क्रमांक 376/2009 ही माझ्या मार्फत दाखल केली. मी स्वतः त्यामध्ये काम पाहिलं. त्या केसचा गुणदोषावर निकाल सोलापूरमध्ये सुद्धा पहिला निकाल अगोदर झाला होता आमचा. आता ह्याच्यात मी लिहिले 7/8/15 हा सोलापूरचा फायनल निकाल लिहिलेला आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये काय झालं होतं की पहिल्यांदा निकाल झाल्यानंतर पार्टी अपिलात गेली मुंबईच्या राज्य आयोगामध्ये. राज्य आयोगामधून हेच मॅटर रिमांड झालं की नावामध्ये दुरुस्ती करा, MSEB राहिलेले नाही, आता महावितरण झालंय आणि विरोधी पार्टीला सुनावणीची संधी द्या, असे दोन मुद्द्यावर आलं. ते मुद्दे आम्ही पुन्हा काढले, पुन्हा आपण जिंकलो, पुन्हा गेलं, पुन्हा जिंकल्याची तारीख ही आहे 7/8/2015. पुन्हा राज्य आयोगामध्ये गेलं, राज्य आयोग मुंबई, तिथे जे न्यायाधीश असतात ते उच्च न्यायालयाचे न्यायाधीश असतात. सोलापूर जिल्हा ग्राहक मंच यांनी महावितरण कंपनीला चांदणी जलशुद्धीकरण केंद्रावर एक्सप्रेस फीडर बसवण्याची कालावधी दिला 30 दिवसाच्या आत करा असा आपल्याला निकाल मिळवला होता आपण 2015 मध्ये. सदरील आदेशाच्या विरोधात महावितरण कंपनीने मुंबई येथे राज्य तक्रार निवारण आयोग यांच्याकडे अपील केलं. महावितरण कंपनीने केलेल्या अपिलाची सुनावणी जस्टिस AP Bhangale यांच्या समोर झाली आणि बघा तारीख बघा, 30/8/2018 रोजी जस्टिस भंगाळे यांनी महावितरणचे बार्शी नगरपालिकेच्या विरुद्ध केलेले अपील फेटाळून लावले आणि सोलापूर जिल्हा ग्राहक मंचाचा निकाल आहे तसा कायम ठेवला आणि एक्सप्रेस फीडर बसवण्याची कारवाई करण्याचे आदेश दिनांक 30/8/18 रोजी मुंबई उच्च न्यायालयामध्ये आपल्यासारखा झाला. मग जिल्हा ग्राहक मंच आणि राज्य आयोग या दोन्ही ठिकाणी आपण केस जिंकली होती. आता तुमच्या माहितीसाठी सांगतो, मी जिल्हा ग्राहक मंचाचा अध्यक्ष म्हणून 5 वर्ष न्यायाधीश म्हणून काम केलेलं आहे, त्यामुळे मला माहिती आहे की ग्राहक मंचाच्या निकालावर अपिलाची एकाच अपिलाची तरतूद आहे. Second appeal is not provided. दुसऱ्या अपिलाची तरतूद नाही. करायचंच असेल तर रिव्हिजन करता येतं आणि ते दिल्लीला करावं लागतं. मग ह्या महावितरण कंपनीनं या दोन्ही फाइंडिंगच्या विरोधामध्ये दिल्ली येथे अपील केलं. मग ह्या दिल्लीमध्ये जेव्हा अपील झालं, त्याचा नंबर पडला 506/2019. तिथं रिव्हिजन पिटिशन त्यांनी केलं. त्यानंतर मध्ये कोविडचा प्रसार झाला, वर्षभर तारखा चालत नव्हत्या. एकूण 15 ते 16 तारखा दिल्लीला पडल्या. बार्शी नगर परिषदेच्या वतीने दिल्ली येथे प्रत्येक तारखेला आम्ही हजर राहिलेलो आहे. बार्शी नगर परिषदेची बाजू आम्ही मांडली. शेवटी दिनांक 22/5/2025 रोजी या महिन्यात, गेल्या महिन्यात बार्शी नगर परिषद व महावितरण कंपनी या दोन्ही बाजूंच्या वकिलांचा दीर्घकाळ युक्तिवाद ऐकून घेतल्यानंतर राष्ट्रीय आयोगाने बार्शी नगर परिषदेच्या वतीने करण्यात आलेला माझा जो युक्तिवाद आहे तो मान्य केला आणि महावितरणचे रिव्हिजन पिटिशन फेटाळून लावले आणि राज्य आयोगाचा निकाल कायम केलेला आहे. निकालाची कॉपी मी सर्वांना दिलेली आहे. या प्रकरणीमध्ये बार्शी नगर परिषदेच्या वतीने जिल्हा ग्राहक तक्रार निवारण मंच सोलापूर, राज्य ग्राहक निवारण मंच मुंबई, राष्ट्रीय ग्राहक आयोग नवी दिल्ली या ठिकाणी काम पाहण्यासाठी विशेष वकील म्हणून माझी आणि माझे सहकारी UD Phartade यांची विशेष ठरावाद्वारे या नगरपालिकेने नियुक्ती केलेली होती. सध्या त्या एक्सप्रेस फीडरची किंमत 55 लाख रुपयाच्या पुढे आहे. आता तीनही ठिकाणी बार्शी नगर परिषदेचा विजय झालेला असल्याने महावितरण कंपनीला एक्सप्रेस फीडर बसवून द्यावाच लागेल. तसे झाल्यास बार्शीकर जनतेला जास्त प्रेशरने पाणी पुरवठा होऊन पाण्याची समस्या काही प्रमाणात नक्कीच कमी होईल असा मला विश्वास वाटतो. आता या महावितरण कंपनीनं आपण भरलेली जी रक्कम आहे, त्यावेळी 2007 साली सुमारे 9 लाख रुपयाची रक्कम आहे, ह्याचं काय केलं याचा तपास व्हावा यासाठी मी स्वतः अँटी करप्शनकडे तक्रार करणार आहे. तसंच बार्शीच्या जनतेचा पाणी पुरवठ्याचा मूलभूत अधिकार असताना सुद्धा महावितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांनी गेल्या 18 वर्षापासून माझ्या बार्शीतल्या जनतेला पाण्यापासून वंचित ठेवले. त्यामुळे ही केस मानवी हक्क आयोगापुढे सुद्धा मी स्वतः मांडणार आहे आणि तिथं मला निश्चित न्याय मिळणार याची मला खात्री आहे. जबाबदार व्यक्तींच्या विरुद्ध ह्युमन राईट्स कमिशनमध्ये दाद मागणार. अँटी करप्शनमध्ये माझ्या 9 लाख रुपयाचं ह्या बार्शीतल्या जनतेचं काय केलं याच्यासाठी सुद्धा चौकशी मागणार. ही केस जी आहे मित्रांनो, ही माझ्यासाठी अत्यंत प्रतिष्ठेची होती. माननीय आमदार दिलीपरावजी सोपल साहेब यांनी या केसमध्ये पहिल्यापासूनच जातीनं लक्ष घातलं. मला येता जाता विचारणा करायचे, लग्नात सुद्धा माझ्या मुलाच्या आल्या तेव्हा आता एक्सप्रेस फीडरचं साहेब काय झालं म्हणून लग्न तरी होऊ द्या, तर साहेबांना पाणी म्हणलं की काय होतं तुम्हाला माहितीच आहे. बार्शीकर जनतेचा आशीर्वाद सगळ्यात महत्वाचा आहे साहेब. त्या केसच्या निमित्तानं भगवंत जागा असल्याची आणि जनतेचा मला इतका मोठा पाठिंबा असल्याची आणि आशीर्वाद असल्याची जाणीव पदोपदी झाली. आणि एवढंच नाही मित्रांनो, या केसच्या कामी मी कुठलाही पक्षपात न करता सर्वच पक्षाच्या नेत्यांना, मग ते राजाभाऊ राऊत असतील किंवा विश्वासभाऊ बारबोले असतील, या सर्वांना वेळोवेळी भेटलेलो आहे. कारण सर्वानुमते माझी निवड केलेली होती. यामध्ये कुणी राजकारण केलं नाही याचा मला नक्कीच आनंद वाटतो, विश्वास वाटतो सर्वांवर. या कामामध्ये हे जे यश मला मिळालेलं आहे, आपल्याला मिळालेलं आहे, त्यामध्ये माझ्या ऑफिसमध्ये माझे सहकारी आहेत, ॲडव्होकेट पवन क्षीरसागर आहे, ॲडव्होकेट अक्षय बिडबाग आहे, यांचे मला चांगलं सहकार्य लाभलं. वेळोवेळी त्यांनी काही सायटेशन्स काढून दिले. मी नगरपालिकेच्या पॅनलवर नसताना सुद्धा मला नगरपालिकेची बाजू मांडण्याची संधी सर्व राजकीय पक्षाच्या नेत्यांनी दिली, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आणि विशेष बाब तुम्हाला सांगायला मला आवडेल, मला 2 वेळा रिझर्वेशन रेल्वेचं मिळालं नाही, त्यामुळं मला प्लेननं जावं लागलं. योगायोगाने मला खासदार ओमराजे निंबाळकर हे त्यावेळी कुठं पक्षाचं मला काय माहिती नाही, पण माझी भेट झाली. पवनराजेंची माझी चांगली ओळख होती, त्यामुळं ओमराजेंची पण होती. दिल्लीच्या एअरपोर्टवर त्यांची भेट झाली तेव्हा मला म्हणले की इकडं कसं काय, बार्शी आणि पाणी हा शब्द ऐकल्याबरोबर त्यांनी सुद्धा म्हणले काय अडचण आली दिल्लीमध्ये तर मला अवश्य फोन करा, तुमची सगळी सोय करतो. त्यामुळे मी खास करून ओमराजे निंबाळकर खासदार साहेब यांचे सुद्धा मनापासून बार्शीकरांच्या वतीने आभार मानतो आणि त्याचप्रमाणे सर्वच राजकीय नेत्यांचे मी आभार मानतो. या केसबद्दलच काय असेल तर तो आपण मला विचारू शकता. या केसमध्ये प्रामुख्यानं आपण काय मिळवलं, त्या काळामध्ये हे जे अविनाश शिंदे होते त्यांनी त्या काळातल्या नगराध्यक्ष योगेश सोपल आणि आमदार साहेबांच्या, अक्कलकोटेंच्या वगैरे सगळ्यांच्या मदतीनं हे जे छोटे छोटे कामं होते पण आपल्यासाठी मोठे होते, ते खूप मोठ्या प्रमाणात करून घेतले आणि ते कंप्लायन्स रिपोर्ट हे कामं केलेत म्हणून ह्या महावितरण कंपनीने तसा रिपोर्ट कोर्टात दिला सुद्धा होता ग्राहक मंत्रालयामध्ये. मग आम्ही काय केलं की ज्या कामांची तुम्ही पूर्तता केली त्या गोष्टी आम्ही सोडून दिल्या प्रामाणिकपणे, किंवा ह्या पूर्तता झालेल्या आहेत. पण मुख्य पुरवठा कुठला होता? एक्सप्रेस फीडर, तो आजही बसवण्यात आलेला नाही. पण आता त्यांना ते चुकलेलं नाही, नाही बसवला तर सेक्शन 24 प्रमाणे अरेस्ट वॉरंट काढून तुरुंगात बसवणार आहे.